काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या sindhudurg जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल Vijay U P V C furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, all panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर Vijay U P V C furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील Vijay U P V C furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा sindhudurg. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
कुडाळ ते कणकवली साठ रुपये होता, आता एकाहत्तर रुपये आला. कुडाळ ते कोल्हापूर दोनशे पंचवीस होता, दोनशे त्र्याहत्तर रुपये आला. कुडाळ ते रामपूर तीस रुपये होता, दोनशे पंचवीस रुपये आला.
महत्वाची सूचना, बस स्थानकावर चोरी होत असल्याच्या तक्रारी वाढत आहेत. तरी प्रवाशांनी बस स्थानकावर राहत असताना काही करू नये याचा फायदा घेऊन चोर आपले मोबाईल, पाकिट
सगळ्या प्रवाशांच्या माहितीसाठी सांगतो, आज या राज्य सरकारने मोठ्या प्रमाणात दरवाढ केलेली आहे. याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने तुमच्या सगळ्यांसाठी आम्ही वैमानाच्या नेतृत्वाखाली आंदोलन केलेलं असा. सगळ्यांनी जे सामील व्हावं होता आणि हो दर केलेला राज्य सरकारने त्याचा निषेध म्हणून तुम्ही सगळ्या प्रवाशांनी या राज्य सरकारचा निषेध करा, आजच निषेध करा आणि सगळ्यांनी सामील व्हायचं आहे.
दोनशे पंचवीस रुपये दर कोल्हापूर होतो तो दोनशे त्र्याहत्तर रुपये केल्यानी केलेला असावा. साठ रुपये ह्याचा होतो कणकवली कुडा तो एकाहत्तर रुपये केल्यानी तो दर केलेला आहे. तो आजपासून वाढून गेलेला आहे. सगळ्यांना विनंती असा.
चालू केलं आणि लाडक्या बाई आता निराधार लोकांची पेन्शन गायब केल्यानी.
त्यांका वाढवा ना, निराधार वाढवा, अपंग त्यांका पाच हजार रुपये द्या.
हा? माझो मुलगा आज पाच वर्षांनी इंजिनियर जाऊन असा, नोकरी नाही.
मग नोकरी नाही.
हा? मग त्यांच्या.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने आंदोलन सुरू आहे आणि sindhudurg जिल्ह्यात जिल्हा प्रमुख संजय पडते यांच्या नेतृत्वाखाली कुडाळमध्ये आज चक्काजाम आंदोलन या ठिकाणी केलं आहे. खरं तर निवडणुकीच्या पूर्वी सरकारने वेगवेगळ्या घोषणा केल्या होत्या आणि निवडणुकीमध्ये गेल्या दोन वर्षामध्ये निवडणुकीच्या आधी सरकारच्या विरोधात वातावरण होतं आणि त्यामुळे वा वारेमाप आश्वासनं दिलीत आणि लाडक्या बहिणींना पन्नास टक्के मोफत, एस टीची दरवाढ केली नव्हती आणि आता निवडणूक झाल्या झाल्याबरोबर ही दरवाढ केलेली आहे आणि ही दरवाढ कोणालाच कळली नाही. एवढंच कशाला, परिवहन मंत्र्यांना सुद्धा ही दरवाढ माहिती नाही आहे आणि पंधरा टक्के दरवाढ केलेली आहे आणि ही दरवाढ लाडक्या बहिणीची योजना होती किंवा लाडक्या बहिणींना निवडणुकीच्या आधी आश्वासनं दिली होती त्यांना सुद्धा आता पन्नास टक्केपेक्षा पस्तीस टक्के सवलत आता या पंधरा टक्के दरवाढीमुळे मिळणार आहे. आणि त्यामुळे आज सर्वसामान्य लोकांनी आपण बघितलं असाल की नुसतं पन्नास रुपये कोल्हापूरचा दर वाढलाय, कुडाळ ते कणकवली अकरा रुपये वाढलंय, कुडाळ ते सावंतवाडी सहा रुपये वाढलंय. म्हणजे दररोज करणाऱ्या जिल्ह्यातील प्रवाशांना या कुडाळ करणाऱ्या प्रवाशांना जवळजवळ दहा पंधरा रुपये फरक पडलेला आहे आणि त्यामुळे एकीकडे हा फरक झाला आहे, दुसरीकडे आपण बघितलं असाल की एस टीची दुरवस्था आहे, एस टी कुठे उपलब्ध नसतात. आज वाडी वस्त्यावरच्या ज्या वस्तीच्या एस टी होत्या त्या बंद गेल्या दोन अडीच वर्षामध्ये झाल्या आहेत आणि आता तर ह्यांनी वेगळी योजना राबवली आहे की वस्त्याच्या योजना बंद करण्यासाठी टायमावरच एस टी सोडत नाहीत, सातची एस टी नऊ वाजता आणि त्यामुळे प्रवासी मिळत नाहीत आणि मग भारमान म्हणून त्या एस टी बंद केल्या जातात आणि त्यामुळे आज मुंबईला जाणारी एकही एस टी आज sindhudurg जिल्ह्यातनं सुरू नाही. आज अनेक भरतीची पदं रिक्त आहेत त्यामुळे एस टीची दुरवस्था झाली असताना सरकार आज योजना जाहीर करते परंतु सरकार एस टीला पैसे देण्यात आहे आणि त्यामुळे सर्वसामान्यांची वाहतूक करणे एस टीचा आज कंबरडं मोडलेलं आहे. आणि आज या पंधरा टक्के भाडेवाढीमुळे लोक आधीच महागाईच्या ह्याच्यात गेलेले आहेत, पेट्रोल डिझेलचे गॅसचे दर वाढले आहेत आणि यातनं हा सुद्धा एक सरकारने निवडणुकीनंतर पहिला दणका दिलेला आहे आणि त्याचा आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने निषेध करतो. आणि ही जर भाडेवाढ पूर्ववत नाही आली, म्हणजे कमी नाही झाली तर आम्ही त्या ठिकाणी पुन्हा एकदा असंच आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात उद्धवजींच्या नेतृत्वाखाली करणार आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज कुडाळमध्ये आंदोलन झालेलं आहे.
शिक्षण विभाग असेल किंवा परिवहन विभाग असेल, मंत्र्यांना विश्वास न घेताच निर्णय घेतले गेले. मुख्यमंत्र्यांनी हे निर्णय घेतले तर बोला आता सरनाईक पण तसंच म्हणाले की मला ह्यातलं काहीच माहीत नाही.
नाही, खरं तर गेल्या दोन महिन्यामध्ये अ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाल्यानंतर सगळ्या खात्याचा कारभार तेच चालवत आहेत. आज आपण बघितलं असेल की सगळ्या पी एन मंत्र्यांना पी ए कोण द्यायचे आहेत, इथपासून शंभर दिवसात कार्यक्रम काय द्यायचा हा सगळा अ, अधिकार देवेंद्र फडणवीस स्वतःकडे घेतलेला आहे. आणि त्यामुळे हे महायुतीचं सरकार फक्त नावाला आहे आणि हे फक्त भाजपचं सरकार आहे. आज आपण बघितलं असेल की योजनाची आणि हे सरकारमध्ये सुद्धा ज्यावेळी एखादी योजना चांगली झाली त्या सगळे त्याचा बोर्ड लावत असतात. आज लाडकी बहिणीचं बघितलं, देवाभाऊ वेगळे, अ, शिंदे भाऊ वेगळे आणि अजितदादा वेगळे, असे प्रत्येकाच्या नावाने बोर्ड लावले होते. परंतु भाडेवाढ झाल्यानंतर मात्र ही जबाबदारी कोणी घ्यायला तयार नाहीत, एकमेकावर टाकत आहेत. आणि त्यामुळे आज लोकांचं काय नाही तर ह्यांना फक्त संवर्ग लोकप्रियच्या घोषणेचा फायदा आपण करून घ्यायचा, त्यातनं निवडून यायचं आणि निवडणूक झाल्या की सामान्य जनतेला विसरायचं. परंतु ह्या निवडणुका होत असतात, येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोक त्यांची जागा दाखवून देतील असा आम्हाला विश्वास या ठिकाणी आहे. दोन मिनिटं.